करारी भाषेचा रांगड्या मातीचा निधड्या छातीचा वस्ताद हो.
केसकर.
गाव कोणतं?
बोरी. हा.
तालुक्याचे आमदार कोण?
बबन दादा.
बबनदादा Pachpute यांनी तुमच्या गावात काय काय कामं केली?
मसले काम केला ते पाहूनच आहे म्हणलं काम करणार. मस्किरी काम सगळी कुणाचं फरक करणं, सभा मंडप केला, कुणाला काय अन्न डाल ते सगळी करतात.
सभा मंडप केला देवीचा, सभा मंडप.
अच्छा.
रस्त्याचं काम केले, पाण्याची योजना, टाकीची योजना केली, पाणी जलसेचन टाकीचं काम चाललंय ना टाकी.
गावात त्यांनी चांगला विकास केलेला आहे. तुमच्या सभा मंडपाला बी 10 लाख रुपये त्यांनी म्हणजे निधी दिला आणि रस्त्याची कामं चांगली केलेली आहेत.
अजून?
आणि दलित वस्तीची सुधारणा झालेली आहे. म्हणजे समजा काही होत नाही, त्यांनी त्याच्याकरता अनुदान दिलं.
ध्यास हा सेवेचा, मायबाप जनतेचा पाठीराखा हो.